नमस्कार, मी bageshree parnerkar. विधानसभा निवडणुकीमध्ये mahayutila घवघवीत यश मिळालं आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये घडामोडींना वेग आला. बरं, mahayutiचं सरकार येणार हे तर स्पष्टच झालंय, पण मुख्यमंत्री पदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय आणि यासाठीच दिल्ली आणि मुंबईमध्ये बैठकांवर बैठका चालू आहे. आता अखेर 5 डिसेंबरला आझाद मैदानावर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उपस्थितीमध्ये शपथविधी सोहळा पार पडणार हे तर निश्चित झालंय, पण मुख्यमंत्री पदाचं नाव अजूनही गुलदस्त्यातच आहे. बरं, या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी घडत असताना, बैठकांचं सत्र सुरू असताना अचानक काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde हे साताऱ्यातील त्यांच्या मूळ गावी म्हणजे दरेगावला गेले आणि त्यामुळे चर्चांना उधाण आलं. बरं, eknath shinde याआधी दरेगावला कधी गेले नव्हते का? तर गेले होते. म्हणजे लोकसभेचा निकाल लागल्यानंतर सुद्धा ते 2 दिवस दरेगावला गेले होते. तिथे त्यांनी कुटुंबासोबत वेळ घालवला होता, शेती केली होती, तिथले अनेक व्हिडिओ त्यावेळेस व्हायरल झाले होते. पण तेव्हाची गोष्ट आणि आत्ताची गोष्ट यामध्ये फरक आहे. आत्ता इतक्या महत्त्वाच्या चर्चा सुरू असताना, इतक्या बैठका होत असताना अचानक तब्येतीचं कारण सांगून मुख्यमंत्री eknath shinde हे दरेगावला गेले. बरं, 28ला mahayutiच्या तिन्ही नेत्यांची दिल्लीमध्ये अमित शहा यांच्यासोबत बैठक पार पडली. जवळपास 2.5 तास ही बैठक चालली होती. यात मुख्यमंत्रीपद, त्यासोबतच इतर महत्त्वाची खाती या संदर्भात चर्चा झाली, पण या बैठकीतून कोणतीही ठोस माहिती समोर आली नाही. दुसऱ्या दिवशी 29 नोव्हेंबरला मुंबईमध्ये बैठक होणार होती. mahayutiच्या तिन्ही नेत्यांमध्ये महत्त्वाची बैठक होणार होती. त्यानंतर त्याचा रिपोर्ट दिल्लीला जाणार होता. आता 29 नोव्हेंबरला बैठक होण्याआधीच संध्याकाळी काळजीवाहू मुख्यमंत्री शिंदे हे अचानक तब्येत बरी नाही असं सांगून दरेगावला गेले. त्यामुळे सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या की अचानक असं काय झालं की eknath shinde हे दरेगावला गेले. बरं, तिथून सुद्धा डॉक्टरांच्या प्रतिक्रिया समोर आल्या की त्यांना ताप, सर्दी, खोकलाय. दीपक केसरकर तिथे गेले होते, त्यांची सुद्धा भेट घेतली नाही आणि ते माघारी परतले. पण त्यावेळेस तिथल्या ग्रामस्थांनी पुन्हा एकदा एकनाथ शिंदेंनाच मुख्यमंत्री करा अशी मागणी केल्याचं केसरकरांनी सांगितलं. उदय सामंत सुद्धा म्हणाले की त्यांना बरं नाहीये, विश्रांतीसाठी ते दरेगावला गेले, पण ते नाराज आहेत अशा अफवा पसरवू नका. विरोधकांना तर काय मुद्दाच मिळाला होता. खासदार sanjay raut म्हणाले की दरेगावमध्ये अशी कोणती देवी आहे की तिचं दर्शन घेण्यासाठी eknath shinde दरेगावला गेलेत.
गेल्या अनेक दिवसांपासून ज्या काही घटना घडत होत्या त्यामुळे eknath shinde नाराज आहे हे स्पष्ट जाणवत होतं. बरं, उदय सामंतांनी सांगितलं की बरं नाहीये, विश्रांतीसाठी ते दरेगावला गेले. त्यातच संजय शिरसाट यांचं एक वक्तव्य समोर आलं आणि सगळ्यांच्या भुवया पुन्हा एकदा उंचावल्या. ज्यावेळेस एकनाथ शिंदेंना मोठा निर्णय घ्यायचा असतो तेव्हा ते दरेगावला जातात असं ते म्हणाले आणि रविवारपर्यंत eknath shinde त्यांचा निर्णय सांगतील असं सुद्धा ते म्हणाले. आता eknath shinde नेमका कोणता निर्णय घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. गेल्या मधल्या 2-3 दिवसांच्या काळात शिंदे आणि फडणवीस यांच्यामध्ये सुद्धा दुरावा आलाय अशा बातम्या सगळीकडनंच ऐकायला येत होत्या. एकनाथ शिंदेंच्या देहबोलीतून ते नाराज आहे असं सुद्धा सांगितलं जात होतं. पण रविवारी सकाळी devendra fadnavisांनी एकनाथ शिंदेंना तब्येतीची विचारपूस करण्यासाठी फोन केला आणि रविवारी संध्याकाळी 5:30च्या सुमारास eknath shinde ठाण्याच्या त्यांच्या निवासस्थानी आले. बरं, ठाण्याला यायच्या आधी एकनाथ शिंदेंनी एक दरेगावमधूनच एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेतून त्यांनी पुन्हा एकदा हेच सांगितलं की मी नाराज नाहीये, माझी भूमिका मी याआधी सुद्धा मांडलेली आहे. पंतप्रधान मोदी, अमित शहा जो काही निर्णय घेतील मुख्यमंत्री पदाबाबतचा त्याला माझा पाठिंबा असेल असं त्यांनी पुन्हा एकदा त्या पत्रकार परिषदेतून सांगितलं. मी नाराज नाहीये आणि महायुतीच्या तिन्ही नेत्यांमध्ये सुद्धा चांगला समन्वय आहे असं ते म्हणाले. बरं, मुख्यमंत्री पदासोबतच गृहमंत्री यावर चर्चा सुरू आहे, चर्चेने प्रश्न सुटतील असं सुद्धा ते म्हणाले. या 2.5 वर्षांच्या काळात मी कॉमन मॅन म्हणून काम केलंय, जनतेने मला भरभरून आशीर्वाद दिलाय, जनतेचं प्रेम माझ्यासोबत आहे आणि हेच माझ्यासाठी खूप आहे असं सुद्धा ते म्हणाले. आणि दरेगावमधून ते ठाण्याला आले. बरं, ते दरेगावला जाण्याआधी मुंबईमध्ये जी महत्त्वाची बैठक होणार होती ती लांबणीवर पडली. ती बैठक आता लवकरच होईल, त्यानंतर त्याचा रिपोर्ट दिल्लीला जाईल, त्यानंतर दिल्लीत पुन्हा एकदा बैठक होईल आणि मग सगळा जो तिढा आहे तो सुटणार आहे. अर्थात महाराष्ट्राच्या राजकारणात कधीही कोणत्याही क्षणी काहीही होऊ शकतं याचे साक्षीदार आपण गेल्या अनेक वर्षांपासून आहोत. त्यामुळे 5 डिसेंबरपर्यंत नेमकं काय काय होईल असा प्रश्न आपल्या सगळ्यांसमोरच आहे. बरं, एकनाथ शिंदेंनी खुलासा केला, त्यानंतर आज पुन्हा एकदा शिवसेनेचे आमदार भरत गोगावले यांचं एक विधान समोर आलं. दरेगावला जाण्याआधी 28 नोव्हेंबरची जी बैठक झाली होती त्यानंतर म्हणजे 29 नोव्हेंबरला शिवसेनेच्या आमदारांसोबत एकनाथ शिंदेंनी एक बैठक घेतली. त्यात ते असं म्हणाले की सत्तेच्या बाहेर राहण्याचा मी विचार करतोय.
shivsena च्या सगळ्या नेत्यांनी, सगळ्या आमदारांनी सत्तेतून बाहेर राहू नका असा आग्रह eknath shindeंना केला. बरं, 2 दिवस मला द्या, मला शांत होऊ द्या, मी त्यासाठी दरेगावला जातो, विचारविनिमय करतो, यासाठी मला 2 दिवस द्या असं म्हणून eknath shinde दरेगावला गेले असा खुलासा भरत गोगावलेंनी केला. त्यामुळे संजय शिरसाट यांचं विधान आणि दुसरीकडे आज समोर आलेलं भरत गोगावले यांचं विधान यामुळे eknath shinde नेमका काय निर्णय घेणार याकडे लक्ष लागलंय. बरं, eknath shinde सत्तेतून बाहेर पडले तर ते विरोधी पक्षनेतेपदी बसणार आणि विरोधकांकडे आत्ताही तेवढं संख्याबळ नाहीये, 29 आमदार नाहीयेत, एकनाथ शिंदेकडे ऑलरेडी 57 आमदार आहे, त्यामुळे ते विरोधी पक्षनेतेपदाच्या बाकावर नक्कीच बसू शकतात. पण त्यांनी सत्तेतून बाहेर पडणं म्हणजे ते नाराज आहेत यावर शिक्कामोर्तब होणं. अर्थात पुन्हा एकदा एकनाथ शिंदेंनी त्यांची भूमिका मांडली की मी नाराज नाहीये, मुख्यमंत्री पदासाठी त्यांनी आग्रह सोडलेला आहे, मोदी आणि अमित शहा जो निर्णय घेणार आहे त्याला माझा पाठिंबा आहे असं ते वारंवार सांगताय. पण या सगळ्याला कुठेतरी नाराजीची किनार आहे हे मात्र नक्की. आता 5 डिसेंबरला आझाद मैदानावर नक्की कोण मुख्यमंत्री पदासाठी शपथ घेणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचंच नाही तर संपूर्ण देशभराचं लक्ष लागलंय. तुर्तास आत्ता इथेच थांबते, पण नवीन विषयासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत रहा aakar digi9. नमस्कार.